कोकणात काल उद्धव ठाकरे सुद्धा कोकणात होते, शिवसेनेचे सन्माननीय पक्षप्रमुख, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे सुद्धा होते. प्रकल्पांना विरोध का होतो हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. MAHARASHTRA तले चांगले प्रकल्प गुजरातला पळवायचे, इंटरनॅशनल फायनान्स सेंटर, वेदांता, बरं का, ड्रग्स पार्क, असे रोजगार देणारे, महसूल देणारे प्रकल्प, MAHARASHTRA घडवणारे प्रकल्प हे राज ठाकरे यांच्या प्रिय मोदी शहांनी सध्याच्या गुजरातला पळवायचे आणि MAHARASHTRA चा विध्वंस आणि विनाश करणारे प्रकल्प आमच्या माथी मारायचे. आमच्या शेती, जमिनी, मासेमारी, मत्स्य व्यवसाय, फळबागा, आंबे, काजू यांचं नुकसान करायचं आणि त्याला विरोध केल्यावरती कोकणात जाऊन आमच्यावर टीका करायची. सध्या हे जे नवीन मोदींचे भक्त झालेले आहेत, मोदी शहांचे, ते खरोखर MAHARASHTRA चे सुपुत्र आहेत का हे त्यांनी स्वतः आत्मचिंतन केलं पाहिजे. ते काल असं म्हणाले कोकणात, तर म्हणजे त्याच्यावरती मी दखल घ्यायची गरज नाही, पण कोकणातल्या अनेक प्रमुख नेत्यांचा त्यांनी काल अपमान केला. तुम्हाला बाकं बडवणारे खासदार पाहिजेत, बरं का. अजित पवार पण हेच बोलतात सुप्रिया सुळ्यांविषयी, तुम्हाला बाकं बडवणारे खासदार हवे आहेत की मोदींच्या मंत्रिमंडळात जाऊन काम करणारे खासदार हवे? नारायण राणे यांनी मोदींच्या मंत्रिमंडळात जाऊन काय दिवे लावले कोकणासाठी, MAHARASHTRA साठी, याचा खुलासा काल त्यांची वकिली करणाऱ्यांनी करायला हवा. बाकं बडवणारा खासदार म्हणजे काय? मंत्रिमंडळात गेले नाही म्हणजे बाकं बडवणारे? हा त्यांनी बॅरिस्टर नाथ पै, जे कोकणातले अत्यंत नामवंत असे वक्ते आणि खासदार होते आणि पंडित नेहरू ज्यांचं भाषण ऐकायला थांबायचे, हे कोकणचे खासदार बॅरिस्टर नाथ पै होते. हा त्यांनी त्यांचा अपमान केलाय का की ते बाकं बडवायचे? मधु दंडवते कोकणातून निवडून गेले, मंत्री नंतर झाले. मधु दंडवते असतील, मधु लिमये असतील, असे अनेक लोक खासदार झाले. त्यांनी या देशाचे प्रश्न मांडले, आपल्या भागाचे प्रश्न मांडले. हे काय बाकं बडवणारे खासदार होते फक्त? लोचटगिरी करून, 10 पक्षांतर करून मंत्रिपद भोगणं हा विकास? बाकं बडवणाऱ्या खासदारांनी हा देश वाचवलाय, यांनी लोकशाही वाचवली आहे.
आणि हे बाकं बडवणाऱ्या 140 खासदारांना मोदींनी निलंबित केलं, हे माहिती आहे का त्यांना? बाकं बडवून मोदींना सवाल विचारणाऱ्या लोकशाही संदर्भात 140 खासदारांना मोदी आणि शहांनी निलंबित केलं. ही बाकं बडवणाऱ्यांची ताकद आहे. बॅरिस्टर नाथ पै हे त्याच कोकणातून सातत्यानं निवडून येत होते आणि पंडित नेहरूंच्या आणि इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखालील सरकारला आपल्या भाषणानं घाम फोडत होते. हे जे मौनी खासदारांचं समर्थन करतायत मनसेचे प्रमुख, ही त्यांची मजबुरी आहे, ही त्यांची मजबुरी आहे. पण असू द्या, कोकणला फार मोठी परंपरा आहे आणि ती परंपरा विनायक राऊत पुढे नेत आहेत शिवसेनेची. कोकणला बॅरिस्टर नाथ पै असतील, मधु दंडवते असतील, सुधीर सावंत सुद्धा चांगल्या प्रकारे लोकसभेत काम करत होते, भले बाकं बडवत असतील, पण त्यांनी जी भूमिका अनेकदा वारंवार घेतलेल्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. बॅरिस्टर नाथ पैंनी बाकं बडवून बेळगाव, कारवार, मुंबईसह सीमा भागाचे प्रश्न हे संसदेमध्ये मांडलेले आहेत. मधु दंडवत्याने बाकं बडवून बडवून कोकण रेल्वे कोकणमध्ये आणलेली आहे. भ्रष्टाचारावरती हल्ले केलेले आहेत. थोडंसं आत्मचिंतन, थोडा अभ्यास केला वेळ काढून तर अनेक गोष्टी समजतात. पण अंधभक्त जे होत आहेत, नकली अंधभक्त, ते खरे भक्त नाहीत. ते उद्या त्यांची भक्ती बदलू शकते, देव बदलू शकतात, त्याच्यामुळे त्यांनाही समजणार नाही. बोल.